रंग भेष बदलून ते दिल्लीला जात होते, अमित शहांची रात्री भेट भेटगाठ करत होते. हे सर्व तुमच्या सोबत असताना त्यांनी हे किस्से सांगितले, तुमच्या सोबत असताना हे त्यांनी केले केलेले.
ते एक म्हणजे महाराष्ट्रातला तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये एक बहुरूपी नावाचा एक म्हणजे जातीतला हे होता, मागासवर्गीय जातीतनं एक बहुरूपी नावाचा खेळ चालायचा, म्हणजे तो व्यवस्थित वेगवेगळी रूपं घेऊन यायचा, त्याला बहुरूपी म्हणायचे. हा एवढा मोठा कलाकार मिळाला महाराष्ट्राला बहुरूपी. त्यांचे कानटोप्या घातलेले फोटो, गॉगल घातलेले फोटो ते त्यांनी काढून पण ठेवले होते. माणसाच्या चारित्र्यामध्ये हे सगळं रटलेलं असतं. हे किती रूप बदलू शकतात ह्याचं उदाहरण आहे. आणि करायचं तर निधड्या छातीने करायचं ना. मी कोणाला घाबरत नाही, जे करतो ते समोर करतो, मी जे करतो केलं म्हणजे केलं. रपून टोपी घालून, गॉगल घालून, रेनकोट घालून, काय यार. महाराष्ट्राला एक चांगला बहुरूपी मिळाला, त्याच्यापेक्षा महाराष्ट्राला एक फुसवणारा मुख्य उपमुख्यमंत्री मिळवणार. माणूस म्हणून जगायचं असेल तर ताठ मानेने जगा. सत्तेसाठी इतकी लाचारी पकडून आपला वेशच बदलायचा म्हणजे तुम्ही स्वतःला बदलतात.